मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008 आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 8. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची बुधवारी शाखा बंद असते. मी स्वतः मार्गदर्शन करतो, माझ्यामार्फत कोणीही करत नाही. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाला बुधवारी सुट्टी असते, कामकाज बंद असते. व्हॉट्सॲपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. आपण व्हॉट्सॲपवर माहिती टाकण्यापूर्वी अगोदर मला मोबाईल करावा. आपली जी समस्या, आपलं जे दुःख आहे, आपले जे कारणं आहे, आज काही समस्या आहे, काही गोष्टी आहे, त्या लग्नाच्या असो, संततीच्या असो, व्यवसायाचा असो, इतर काही आरोग्याचा असो, शालेय असो, उद्योगाचा असो आणि आणखीन काही कुठलेही असो, जगातली अशी कुठलीही समस्या नाही की त्याच्यावर ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन नाही. आज पुष्कळशा आपण बघत असतो, पुष्कळशा विज्ञान हे माघारी घेत असते, पण ज्योतिषशास्त्र तसं नाही आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक समस्याचं मार्गदर्शन आहे. असो, आज मी नाशिकहून येथे साई आनंदच्या लॉजमधून बोलत आहे. दौरा इथला सुरू झालेला आहे कालपासून. इथे काही कामकाज आहे, परंतु हा पहिलाच दौरा माझा एकट्याचा आहे. हे नाहीतर सोबत माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर ह्या माझ्यासोबत असायच्या, परंतु वर्तमान स्थितीत मला एकटंच दौरा काढावा लागत आहे. इतरांच्या मार्गदर्शनासाठी, लोकांच्या आग्रहासाठी, माझे प्रेमी आहे सर्वजण, त्यांच्या सर्वांसाठी, तुम्हा आमच्यासाठी हे कार्य मला तिच्या इच्छेनुसार सुरू ठेवायचं आहे आणि मी ठेवणार आहे. कारण तिची शेवटची इच्छा होती की माझं कार्य सुरू ठेवा म्हणून. असो, आजच्या कार्याचा विषय आपण घेण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला आपण सुरू करूया. आजचा विषय आपण घेणार आहोत की आपणास हे माहीत आहे का? आपणास हे माहीत आहे का? पुष्कळांना माहीत असेल, नाही ना असं नाही, त्याचं स्मरण होईल <clears throat> किंवा आपल्याला पुनश्च त्याची आठवण होईल. कलियुगामध्ये 6 शककर्ते आहेत. एक इंद्रप्रस्थामध्ये युधिष्ठिर वर्ष 3044 होते. दुसरा उज्जैनमध्ये विक्रमराजे वर्ष 135 होते. तिसरा पैठणमध्ये शालिवाहन वर्ष होते 18,000.
हे शक आहे. चौथा वैतरणी नदीकाठी विजनाभिनंदन होणार आहे, 10,000 वर्षाचे ते राहणार आहे. पाचवा गौंड देशात धारातीर्थ नागार्जुन जन्म घेईल, याचा शकवर्ष 4 लाख वर्ष राहणार आहे. सहावा कल्की अवतार कोल्हापूर प्रांतात कर्नाटक येथे होणार आहे, त्याचा शक 221 वर्ष अशी 4,32,000 वर्ष कलियुगाची आहे. <clears throat> कलियुगाची वर्ष किती आहे तर 4,32,000 वर्ष. काही भाकीत करतात, मागे भाकीत असे अनेक झाले की कलियुग आले आहे, बुडणार आहे, शेवट आहे, मानवी जीवनाचा शेवट होणार आहे. परंतु जे विधिलिखित लिहून ठेवलेलं आहे कलियुगाची 4,32,000 ही वर्ष पूर्ण झाल्याशिवाय समापन नाही आहे, होणारच नाही, खात्री आहे. आणि याच्यातून किती झाली तर 5126 वर्ष 2025 या वर्षी झालेली आहे. एकूण आहे 4,32,000 आणि आपल्याला गेली आहे ती 5126, म्हणजे शिल्लक राहिली आहे 4026 <coughs> 4,26,874 वर्ष हे शिल्लक आहे अजून. एवढ्या जीवनामध्ये मानव जीवन जन्म जन्मांतर घेणार आहे. माणसाचं सध्याचं आयुष्य 50पासून तर 70-80 पावतर आहे. फार थोडे लोक 100 गाठतात, 100च्या आत असतात. माझं वय आता 76 पूर्ण झालेलं आहे, 77 आहे. उद्याचा भरोसा नाही, आजचाही भरोसा नाही, कारण की मृत्यू सर्वांच्याच भोवती आहे. कारण मृत्यू हा कसा येईल, काय येईल हे सांगण्यात आपण सांगू शकत नाही. रस्त्यावर अपघात होत आहे, भूकंपात असत आहे, जाळपोळ होते आहे. जाळपोळ म्हणजे घरात अग्नी लागतात, विद्युत उपकरणामुळे आगी लागण्याचे प्रकार आहे, भूकंप होण्याचे प्रकार आहे, प्रलय येण्याचे प्रकार आहे, महापूर होण्याचे प्रकार आहे, अपघात होण्याचे प्रकार आहे. आणि याच्याशिवाय नवीन आता मृत्यू मेडिकलच्या माध्यमातून हजारो होत आहे. क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये तुम्ही मृत्यूंची संख्या मोजा, तुम्ही ICUमध्येची मृत्यूंची संख्या मोजा, मोठे दवाखाने जे डॉक्टर आहे त्यांचे तुम्ही जिल्ह्यावार तालुकावार जरी प्रत्येक डॉक्टरच्या हातून किती मृत्यू झाला हे बघा, चुकीमुळे झालं आहे का योग्य ते कारणामुळे झालं आहे हे बघा. ज्यावेळेला मनुष्य तंदुरुस्त असतो त्यावेळेला कोरोना आला होता, किती लोक दगावले. वास्तविक माझ्या मते तर हा कोरोना नव्हताच, कारण माझे वडील वैद्य होते.
88 वय असताना त्यांचा आतून एकही मृत्यू झाला नाही. 3 पुड्या घ्या सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि उद्या येऊ नका असं ते सांगत होते. एका दिवसात दुरुस्त करणारे ते होते असे. आणि कुठलीही नाडी परीक्षा फक्त होती, बाकी सोनोग्राफी नव्हती, रक्तलघ्वी नव्हती, MRI नव्हता, CT scan नव्हते, काही हे भूतखेतं काही नव्हते. परंतु नाडीवर बोट ठेवलं की समजत होतं हिवताप आहे का टायफॉईडचा आहे का आपल्या वर्तमान जीवनामध्ये आलेल्याच वारा उधाणाचा आहे का हवामानाचा आहे, हे सगळं त्यांना जाण होती. आज सगळं हजारो रुपये खर्च करतात, परंतु गुण येत नाही, मृत्यूच आहे. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्याच कचाट्यात सांगून तिला मृत्यू आला. आता हा असा आला सगळ्यांना माहीत असते, परंतु इथे आपण बेशुद्धावस्थेत असतो, आपण विश्वास ठेवतो, परंतु आज आर्थिक व्यवहार जास्तीत जास्त झालेले आहे. आज 100 रुपयामध्ये तुम्ही दवाखान्याची पायरी चढू शकत नाही. खिशामध्ये तुम्हाला हजारो रुपये असेल तर आहे, आणि मोठ्या हॉस्पिटल तर लाखोचे बिल झालेलं आहे. ऑपरेशन करणं आता इतकं सोपं झालेलं आहे की फर्निचर कठीण झालेलं आहे. तुमचा गुडघ्याचं ऑपरेशन करायचं असेल तर त्याचं ठराविक माप येते, त्या नंबरचा गुडघा येतो, तो नुसतं चीर द्यायचा आणि तिथे बसवायचा. त्याला आता सिमेंटमध्ये बसवला जातो, स्क्रू ग्यू लावण्याची पद्धत पण नाही आहे. माझ्या पत्नीचे दोघी गुडघे आपण बसवले होते, त्यावेळेला अस्थिमध्ये जे त्यांनी नंबर दिले होते तेच नंबर ते निघाले, अहमदाबादमध्ये बसवले होते. 25 वर्ष चालली त्या दोघी गुडघ्यावर. आणि इथलं एका डॉक्टरकडे कमरेचा बाल बदलवला आणि गोल्डनचे पैसे घेऊन तो लोखंडाचा अस्थिमध्ये निघाला आणि फर्निचरमध्ये जे स्क्रू लावतात तो निघाला. म्हणजे काय आहे गोंधळ, जीवाशिवाशी खेळणारे असे आहे. असो, प्रत्येक वेळेला तो विषय माझ्या मनात येतो, त्याला तुम्ही आपले आहेत म्हणून सांगावंसं वाटते, बाकी काही नाही. कलियुगाची आपल्याला आता 4,26,874 वर्ष शिल्लक आहे आणि याच्यानंतर कलियुग येणार आहे. शेवटचा अवतार कल्की आहे, म्हणून ह्या पूर्वीचे अवतार आलेच कसे हा आमचा प्रश्न पडतो समोर. <clears throat> दशावतार झालेले आहे, श्रीकृष्णाचा शेवटचा अवतार आहे. मग शेवट श्रीकृष्णानंतर अवतार जे आता सांगतात आणि लोकही मानतात आणि पूजापाठ करतात, तर हे अवतार आहे की नाही हा एक प्रश्नचिन्ह मनापुढे होतो. कारण 4,26,874 वर्षानंतर होणार आहे श्रीकृष्णानंतरचा तो अवतार आहे, तो कल्की अवतार आहे. आणि कल्की अवतार कुठे होणार आहे? आता हे दुसऱ्याच गावाला झालेले अवतार आहे. तर तो कोल्हापूर प्रांतात कर्नाटक येथे यांचा शक 821 वर्ष अशी 4,32,000 वर्ष कलियुगाची आहे, तिथे तो अवतार होणार आहे.
असं असताना म्हणून यापूर्वीच्या अवतारावर तर आपल्याला शंका उत्पन्न होते. श्रीरामानंतर कृष्ण अवतार, यानंतर कली अवतार आहे. मग यापूर्वी जी काही अवताराच्या कथा सांगतात त्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होते. आता आपण शुभतिथी पाहूया. शुभतिथी म्हणजे पंचांगातल्या ज्या तिथ्या असतात त्या द्वितीया, तृतीया, पंचमी, सप्तमी, दशमी, द्वादशी आणि त्रयोदशी या शुभतिथी मानल्या जातात. या शुभ कार्यासाठी आपण वापरायच्या असतात. द्वितीया, तृतीया, पंचमी, सप्तमी, दशमी, द्वादशी, त्रयोदशी. प्रतिपदा ही शुभतिथी नाही. वार कोणते आहे तर शुभवार सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे शुभवार आहेत. सोमवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. रविवार हा अर्धपाप वार आहे, अर्धशुभ आहे. शनिवार हा अशुभ वार गणला जातो. मंगळवारसुद्धा अशुभ वार गणला जातो. नक्षत्र क्रमांक 4 रोहिणी, नक्षत्र क्रमांक 12 उत्तरा, नक्षत्र क्रमांक 21 उत्तराषाढा, नक्षत्र क्रमांक 26 उत्तरा भाद्रपदा, नक्षत्र क्रमांक अश्विनी 1, 8 नक्षत्र क्रमांक पुष्य, नक्षत्र क्रमांक 13 हस्त, नक्षत्र क्रमांक 5 मृग, नक्षत्र क्रमांक 14 चित्रा, नक्षत्र क्रमांक 17 अनुराधा, नक्षत्र क्रमांक रेवती हे शुभ आहे. नक्षत्र क्रमांक 7 पुनर्वसू, नक्षत्र क्रमांक 15 स्वाती, नक्षत्र क्रमांक 22 श्रावण, नक्षत्र क्रमांक 23 धनिष्ठा आणि नक्षत्र क्रमांक 24 शततारका हे शुभ आहे. ज्येष्ठाचा विवाह विचार, जे ज्येष्ठ मुलं आहे, ज्येष्ठ मुली आहे याच्याबद्दल विवाह शुभ अशुभ मुहूर्तशास्त्रात काय लिहिलं आहे तर विवाह करतेवेळी 3 ज्येष्ठ असू नये. म्हणजे वर म्हणजे मुलगा आणि वधू म्हणजे मुलगी, पती पत्नी निर्माण होणाऱ्यासाठी विवाह आपण करतो आणि ज्येष्ठ महिना म्हणजे असे 3 असले तर विवाह करू नये ज्येष्ठ महिन्यात. वधू ज्येष्ठ, वर ज्येष्ठ, महिना ज्येष्ठ असे अजिबात नको. वर किंवा वधू एकाचा ज्येष्ठ असेल व ज्येष्ठ महिना असेल तर विवाह करू शकतात. वधूचा ज्येष्ठ किंवा वराचा ज्येष्ठ आणि अधिक ज्येष्ठ महिना तेव्हा आपण करू शकतात विवाह. 3 ज्येष्ठ नको. ज्येष्ठ पुत्राचे उपनयन मौन ज्येष्ठ महिन्यात करू नये. मोठा मुलगा असला त्याचे मौंज बांधणं ज्येष्ठ महिन्यात अजिबात करू नये. कृतिका नक्षत्र संपलेवर मौंज विवाह करणे ज्येष्ठ दोष मानू नये. कृतिका नक्षत्र संपले असेल तर तुम्ही ज्येष्ठ महिन्यात ज्येष्ठ मुलाचा मौंजबंधन करू शकता. विवाह झाल्यावर 6 महिने विवाह आपल्या घरात झालेला आहे तर जाऊळ, कान टोचणे, मौंज, तीर्थयात्रासुद्धा, नवीन घर बांधणे, नवीन व्रत धरणे, व्रत करणे किंवा उद्यापन अजिबात करू नये. पुनश्च पहा, आपल्या घरी विवाह समारंभ आटोपलेला आहे तर आपल्याला 6 महिने जावळ करता येत नाही, कान टोचता येत नाही, मौंजबंधन करता येत नाही, तीर्थयात्रासुद्धा करता येत नाही, नवीन घर बांधता येत नाही, नवीन व्रतसुद्धा धरता येत नाही आणि व्रताचे उद्यापनसुद्धा करता येत नाही. ओटी भरणे आणि डोहाळ जेवण. अश्विनी, मृग, पुनर्वसू, पुष्य, हस्त, अनुराधा, मूळ, श्रवण या नक्षत्राच्या वेळी रविवार, गुरुवार पाहिजे. पक्ष शुक्ल घ्यावा. कृष्ण पक्षातील पंचमी तिथी पावे तो शुभ धरावे. नवीन वस्त्र धारण करण्यासाठी अश्विनी, पुनर्वसू, पुष्य तिघही उत्तरा नक्षत्र, हस्तचित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, रेवती, चतुर्थी, नवमी सोडून इतर तिथी वार बुधवार, गुरुवार, शुक्रवार शुभ आहेत. लक्षात घ्या. जन्मशांती अमावस्या, क्षयतिथी, अश्विनी, पुष्य, अश्लेषा, मघा, उत्तरा, चित्रा, विशाखा, ज्येष्ठ, मूळ, पूर्वाषाढा, रेवती या नक्षत्रावर जन्म झाला असेल तर 1 वर्षाच्या आत नक्षत्र शांती करून घ्यावी. <clears throat> पुष्कळशे लोक ज्या वेळेला विवाहाच्या वेळेला विचारतात त्यावेळेला मूळ नक्षत्रावर आहे का, तर मग त्यावेळेला मूळ शांती करून घेतात. परंतु हे चालत नाही. कुठलीही शांती मुलाची करायची असेल, बाळाची करायची असेल तर जन्म झाल्यानंतर 1 वर्षाच्या आत करावं. ज्याप्रमाणे बाळगुटी, ग्राईप वॉटर आपण मोठेपणी देतो का माणसांना, युवकांना नाही ना, जे बाळ असतात त्यांनाच देतो. त्याचप्रमाणे जे बाळ म्हटलं जाते ते 1 वर्षापावतर बाळ म्हटलं जाते. म्हणून जन्मशांती अमावस्याच्या दिवशी, क्षयतिथी अश्विनी पुष्य अमावस्या, क्षयतिथीची शांती, अश्विनीची शांती, पुष्य नक्षत्राची शांती, अश्लेषाची शांती, मघाची शांती, उत्तरा नक्षत्राची शांती, चित्रा नक्षत्राची शांती, विशाखा नक्षत्राची शांती, ज्येष्ठा नक्षत्राची शांती, मुळा नक्षत्राची शांती, पूर्वाषाढा नक्षत्राची शांती आणि रेवती नक्षत्राची शांती करायला हवी. या नक्षत्रावर मुलाचा किंवा मुलीचा जन्म झाला तर 1 वर्षाच्या आत नक्षत्र शांती करून घ्यावी. योग शांती वैधवती योगात व्यतिपात, ज्याला भद्रा विष्टी म्हणतात, ग्रहणात जुळीमुळे झाली तर, अधोमुख जन्म झाला की उलट मुलगा झाला तर, माता पिता भाऊ बहीण यांचे जन्म नक्षत्रावर जन्म झाला तर, आईच्या नक्षत्रावर, वडिलाच्या नक्षत्रावर, भावाच्या नक्षत्रावर, बहिणीच्या नक्षत्रावर दुसरं अपत्य झालं तर आपल्याला शांती करावीच लागते. 3 मुलीनंतर मुलगा झाला तर शांती करावी, 3 मुलानंतर मुलगी झाली तर शांती करावी. दग्धयोग, यमघटघोर यांची शांती करणे अत्यंत गरजेचं आहे. पाळण्यात घालण्यात, पाळण्यामध्ये आपण मुलाला केव्हा घालायचं, मुलीला, बाळाला कुठे केव्हा घालायचं, तर जन्म झाल्यावर 12व्याच्या दिवशी. पाळण्यात घालणं म्हणजे काय की नाव ठेवणं त्या दिवशी, 12व्याच्या दिवशी. तर नाव ठेवलं तर जन्म झाल्यावर 12व्याच्या दिवशी आपल्याला काही बघण्याची गरज नाही, इतर कुठलाही विचार करण्याची आवश्यकता नाही. त्या दिवशी कुठलाही वार, कुठलंही नक्षत्र असू द्या, काहीही असू द्या, 12व्या दिवशी आपण मुलाला मुलीला पाळण्यात घालून नामकरण करू शकतात. तरी पण अमावस्या, संक्रांत, भद्रा, व्यतिपात, वैधुती या दिवशी मात्र करू नये, एवढं तरी पाळावं. मग तो 10वा दिवस येईल, 14वा येईल, 15वा येईल, तो चालेल. बाळंतिणीस देवदर्शन. बाळंतिणी घराच्या बाहेर काढून देवदर्शनात केव्हा जावं तर 12 दिवसाच्या नंतर, तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यातील द्वितीया, तृतीया, पंचमी, सप्तमी, दशमी, एकादशी, त्रयोदशी या तिथीवर अश्विनी, मृग, पुनर्वसू, पुष्य, हस्त, अनुराधा, श्रवण, धनिष्ठा, रेवती दिनशुद्धी पाहून देवळातील देवदर्शनाला पाहावे. दिनशुद्धी म्हणजे काय, तर रविवारी अर्ध पापग्रह आहे, मंगळवार हा पूर्ण पापग्रह आहे, शनी हा वार हा पूर्ण पापग्रह आहे, तर हे टाळावे. कान टोचायचे असेल तर अश्विनी, मृग, पुनर्वसू, पुष्य तिन्ही उत्तरा नक्षत्र, हस्त, चित्रा, श्रवण, धनिष्ठा, रेवती हे नक्षत्र सोमवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार या वारास अथवा 12व्या दिवशी किंवा 16व्या दिवशी कान टोचावे. अन्नप्राशन विधी. बाळास अन्नाचा प्रथम घास घालण्याचा मुहूर्त मुलगा किंवा मुलगी 6वे किंवा 8व्या महिन्यानंतरच घास खाऊ घालावा. अश्विनी, रोहिणी, मृग, आर्द्रा, पुनर्वसू ही नक्षत्र आहे. पुष्य नक्षत्र तिन्ही उत्तरा, हस्त, चित्रा, स्वाती, अनुराधा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, रेवती नक्षत्रावर अन्नप्राशन विधी करावा.
प्रथम जावळ करण्यास असल्यास अश्विनी नक्षत्र, मृग नक्षत्र, पुनर्वसू नक्षत्र, पुष्य नक्षत्र, हस्त नक्षत्र, चित्रा नक्षत्र, स्वाती नक्षत्र, श्रवण नक्षत्र, धनिष्ठा नक्षत्र, शततारका नक्षत्र, रेवती नक्षत्र, तृतीया, पंचमी आणि दशमी, त्रयोदशी या दिवशी आपण जावळ काढू शकतात. मौंजविधी द्वितीया, तृतीया, पंचमी, षष्ठी, सप्तमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, रोहिणी, मृग, पुनर्वसू, पुष्य, तीनही उत्तरा, हस्त, चित्रा, विशाखा, अनुराधा, श्रवण, रेवती, सोमवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशी हे नक्षत्र असेल तर त्याच दिवशी आपण मौंज करू शकतात. तिन्ही नक्षत्र पाहून मौंज मुहूर्त आपण साधून घ्यावा. <coughs> भारतीय संस्कृतीत खास करून हिंदू संस्कृतीमध्ये मुहूर्ताला फार महत्त्व दिलं गेलेलं आहे. आता मुहूर्तावर आपण जर कार्य केले तर ते सिद्धीत जाते आणि त्याला ईश्वराचं प्रतिष्ठान आशीर्वाद लाभत असतात. म्हणून कुठलंही कार्य करताना जाणकार ज्योतिषाचा मार्गदर्शन घेणे अत्यंत गरजेचं आहे. आपल्या मनाप्रमाणे आपण विधी तर करायचा आहे, खर्च तर येणारच आहे, त्याबद्दल वाद नाही, तेथेही तुम्ही काही पर्याय निवडू शकत नाही. मग मात्र मुहूर्तावर, शुभ मुहूर्तावर कार्य केल्यास वाईट काय आहे? आणि समजा आपण मुहूर्त पाहिला नाही, त्या मुहूर्तावर कार्य केलं नाही आणि मग एखादी दुर्घटना झाली, वाईट घटना झाली, दुःख पदरी पडलं तर मग काय कराल? याच्यासाठी आपण शुभ मुहूर्तावर कार्य करण्यासाठी जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. कारण कार्य तर होणारच आहे, मग शुभ मुहूर्तावर केलेलं कारण काय? त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की शुभविवाह करताना तुम्ही ज्योतिषाकडे जातात, पुजारी वर्गाकडे जातात, त्यावेळी तुम्ही मुहूर्त काढून घेतात, मुहूर्ताची वेळ काढून घेतात, परंतु मुहूर्ताच्या वेळेवर आज 99% विवाह होत नाही. आता अगोदर तर विवाह हा करतच नाही मुहूर्ताच्या, त्याच्यानंतर 1 तास, 2 तास, 3 तास, 4 तास हीच पावतर विवाह करण्याचे प्रघात सुरू झालेले आहेत. आता त्याच्यानंतर मग गंडांतर योग आला, विषाक्त योग आला, भद्रा योग सुरू झालेला असला, अशुभ घटका सुरू झाली असली तर काय कराल मग? तुमचा विवाह हा शुभ विवाह म्हणून करणार आहे ना, मग अशुभ घटकेचा विवाह, अशुभ गंडांतराचा विवाह, अशुभ व्यतिपाताचा विवाह, त्या अशुभ अमावस्या एखाद्या वेळेस लागेल, त्या तुम्ही ज्या वेळेला तुम्ही मुहूर्त लावाल त्यावेळेला, किंवा अशुभ नक्षत्र सुरू होईल, अशुभ वाराचं घटका सुरू होईल, मग भद्रा सुरू होईल, तर मृत्यू घटका सुरू होईल, दग्ध योग सुरू होईल, कुयोग सुरू होईल, त्यावेळेला शनिचंद्राचा चांडाळ योग सुरू होईल, शनिमंगळाचा स्फोटक योग सुरू होईल, मंगळ नीचेचा त्यावेळेला असू शकतो, शनीसुद्धा नीचेचा, रवी शनी कुयोग असू शकतो, चंद्र बुडीत अवस्थेत असू शकतो. चंद्र बुडीत अवस्थेत असताना काही ग्रह वक्री अवस्थेत जातानासुद्धा त्यावेळेला आले तर मग काय कराल? आता एकदा तुमचा विवाह झाला, शुभमंगल सावधान असं म्हणायच्याऐवजी अशुभमंगल संपन्न असंच त्या घटकेला म्हणावं लागेल, कारण ती स्थिती निर्माण झाली तर तुम्ही आपण काय करणार आहोत? आपला सुखाचा संसार आरंभाच्याच वेळेला तुम्ही अशुभ मुहूर्तावर कार्य सुरू केलं तर मग पुढे कसं होईल? माझ्या या 77 वर्षाच्या आयुष्यामध्ये जे कार्य साडेसातीत झालेलं आहे, घर बांधणीचं कार्य असो, वास्तुशांतीचं कार्य असो, विवाहाचं कार्य असो, संतती निर्माण करण्याचं कार्य असो, वाहन घेण्याचं कार्य असो, वास्तू बांधण्याचं कार्य असो, औषध घेण्याचं कार्य असो, कुठे काही असलं तर ते पूर्ण आयुष्याला त्रासदायक ठरते. माझे वडील वैद्य होते, मी तुम्हाला सांगितलं. ते सर्व औषधी जडीबुटी कुटण्याचं औषधेसुद्धा नक्षत्राच्या योगावर करत आणि त्या नक्षत्राच्या योगावर केल्यामुळे ते औषध तुम्ही केव्हाही घेऊ शकतात, कारण मूळ त्याचं प्रक्रिया ही शुभयोगावर झालेली आहे. आता कारखान्यामध्ये अमावस्या काय आहे, दुःखट काय आहे, कोणाकडे त्यांच्या का मजुरामध्ये काही सुतकी लोक असतात किंवा अशुभ तऱ्हेचे असतात, खानपान करणारे असतात, यंत्राचं कुठून असते, पॅकिंग काय असते, काहीही नाही. शुभता त्याच्यामध्ये मुळीच नाही. पूर्वीचे वैद्य आज तुम्ही जर पाहिलं तर ज्योतिषशास्त्र आणि वैद्यकशास्त्र त्यावेळेला एकत्रित होतं. एकत्रित आपण जंगलामध्ये जाऊन जडीबुटी तोडणे सुद्धा शुभ नक्षत्रावर तोडली जायची. त्यांचं कुटण पाटण करणे, त्यांचं अर्क करणे, त्यांचे काढे करणे, <clears throat> चूर्ण करणे, हे सर्व विधी शुभ मुहूर्तावर म्हणजे शुभ नक्षत्रावर केले जात होते आणि म्हणून त्यांचा त्यांना गुण येत होता. आणि त्यावेळेला व्यवहार नव्हते, पैसे नव्हते, माणुसकी होती. आज मेडिकल क्षेत्रामध्ये माणुसकी शून्य झालेली आहे. त्याचा मी एक दुःखित अनुभवी असा मी व्यक्ती आहे. असं असताना आजच्या कार्याचं आपण समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला समापन करूया. नाशिकच्या इथून साई आनंद बिटको चौक मधून आपण हा व्हिडिओ जारी केलेला आहे.